नमस्कार, मी आले परेल फिश मार्केटमध्ये भोईवाड्यामध्ये. आता आपण इकडचे फिशचे रेट विचारून घेऊया. आणि हे फिश मार्केट आहे टाटा हॉस्पिटलच्या बाजूलाच आहे, अगदी दोन ते तीन मिनिटाच्या वॉकिंगवरती आहे परेलपासून. चला आपण आतमध्ये जाऊन बघूया मासे. बाहेर चिकन हवं तुम्हाला, चिकन पण भेटेल तुम्हाला इथे. बाजूला स्टॉल आहे छोटे.
कसा वाटा?
आता आपण इथे खेकड्याचा भाव काढून घेऊ.
एक वाटा पन्नासचा आहे ना हा? आणि खेकडे
इकडे पाचशेला सहा,
हे?
या अडीचशेला तीन,
आणि हा वाटा पाचशेचा हा पूर्ण ना?
ते पण पाचशे.
ह्या ना, ह्या बघा, ह्या दोघी जणी बाजूलाच बसतात. कधी परेलच्या मार्केटमध्ये आला तर नक्की या इकडे. हा पूर्ण वाटा पन्नासचा आहे ना?
हा पन्नास.
हा पूर्ण वाटा पन्नासचा आहे. आणि मांदेलीचा
मांदेली पन्नास.
पन्नास. वाटा लावलाय की नाही तुम्ही तो?
लावलाय लावलाय.
आणि कोलंबीचा?
ही शंभर, हा पन्नास. छोटी बोलून मी पन्नास.
थोडं पुढे जाऊन बघूया अजून. कसं आहे कोलंबीचा वाटा?
शंभर.
हा शंभरचा वाटा आहे कोलंबीचा.
दीडशेला दोन देणार घे.
दीडशेला दोन. आणि सुरमई
सुरमई सातशेची.
सातशेची. कोणती ही आहे कटिंग केलेली का ही?
ही कटिंग केलेली त्याच्यापेक्षा महाग आहे, मोठी आहे.
मोठी आहे ना ही सातशे. आणि हलवा कसा येईल?
हलवा पण आठशेचा आहे, सातशेला देणार.
आणि मुशीचं?
काय तुला याच्यात शंभरला दोन देणार.
मुशीचं काय? शंभरला दोन आहे मुशी.
काय करणार?
पण विचारूया. ताई कसा बोंबलाचा वाटा?
शंभर रुपये.
शंभर रुपये.
हां,
हा पूर्ण शंभर रुपये वाटा आहे बोंबलाचा. तुम्ही बघू शकता खूप मोठे आहेत बोंबील. आणि काळी मच्छी शंभर रुपये वाटा काळी मच्छी आहे.
शंभर रुपयाला.
खाडीतली आहे ना?
हां, असं.
हे बघा, ही खाडीतली आहे.
मांदेली पन्नास रुपये.
मांदेली पन्नासचा वाटा आहे. आणि सुरमई
सुरमई सातशेला आहे, सहाशेला आहे.
सातशे आणि सहाशेची पण आहे. ह्या मावशींकडे या परेलच्या फिश मार्केटमध्ये, टाटा हॉस्पिटलच्या अगदी जवळच आहे मार्केट.
या इकडे एकदा एक आले होते, एकदा आमचं मग घेतलं पापलेट होती.
बघा ह्यांच्याकडे पण दाखवते व्हिडिओ. मावशींना विचारूया यांच्याकडे वाटा कसा आहे. काय कोलंबीचा वाटा कसा आहे? साफ केलेली कोलंबी हा शंभरचा वाटा आहे.
हो, शंभर. करंदी आहे साफ केलेली.
ही करंदी साफ केलेली कशा?
शंभर.
शंभर रुपये. आणि मोदकाचा वाटा कसा आहे?
पन्नास.
पन्नासचा वाटा आहे. बघा छान आहे मोदकं पण फ्रेश आहे. आणि हा वाटा कसा आहे करंदीचा?
ती सगळी तीनशे रुपये.
ही तीनशे रुपये, थोडा जास्त आहे हा. आणि कोलंबीचा
ही शंभर.
शंभरचा वाटा आहे.
छान असा वाटा लावला बघा कोलंबीचा, बघू शकता तुम्ही. आणि बोंबलाचा वाटा कसा आहे?
शंभर.
शंभर रुपये. मावशींकडे या कधी आलात तर.
दीडशेला देते.
नाही नाही, एक वाटा कसं दिलं?
शंभरला.
आणि खेकड्याचा?
कमी नाही.
खेकड्या सगळ्या देते, प- शंभर देत, पन्नासला देते. ये ताई.
छान स्माईल देतात ते.
नाही, एकच वाटा.
पण एकदम फ्रेश आहे यांच्याकडे कोलंबी.
दाखव सगळी घे, दोनशे रुपये दे.
हलवे पण आहे.
तू वाटते काढतात.
बोला, बोवण्या नाही करून द्या तुम्ही संध्याकाळी.
फेस पण आला पाहिजे ना.
आम्ही दोन वाटे केले बोंबलाचे.
आता आपण बाहेर जाऊन बघूया माशांचे रेट. इकडे विचारूया आपण. कसा हा कोलंबीचा वाटा?
शंभर रुपये, दीडशेला दोन.
दीडशेला दोन.
हा पन्नास रुपये.
हे बघा, हे दीडशेला दोन देणार तुम्हाला वाटे.
हे पन्नास आहे.
आणि हा पन्नासचा आहे.
शंभरला दोन.
शंभरचे दोन ना. आणि भोमलाचा वाटा शंभर रुपये वाटा आहे भोमलाचा.
मांदेली तीस रुपये.
हे बघा, ही पूर्ण मांदेली तीस रुपये आहे. मावशी
काही यूट्यूबला वगैरे काय यूट्यूबवर आहे.
बघा. हो. आणि हा कोलंबीचा वाटा
तो दोनशेचा आहे, दोन वाटा तीनशेला, तीन वाटा पाचशेला देतो.
बघा, दोन वाटा तुम्हाला तीनशेला भेटणार. आणि बोंबील पण आहे तिथे. आज तुम्हाला जास्त बोंबीलच दिसणार आहेत.
हा बोंबील शंभर शंभर.
शंभरचे बोंबील आहेत. मांदेली आहे पन्नासचा वाटा.
हम्म. बांगडा पण आहे आमचा, पापलेट पण संपले.
बांगडे दोनच राहिलेत, संपले. थोडं आज मार्केट काय भरलं नाही आहे, कमी आहे. करूया फिश मार्केटचा. मावशी, टायमिंग काय फिश मार्केटचा?
सकाळी आठ ते रात्री नऊ वाजेपर्यंत.
नो. आणि वार?
बुधवार, शुक्रवार, रविवार. इतर दिवशी पण बसतात,
हां, ठीक आहे. हे बघा, असे टायमिंग आहे इकडचे, तुम्ही नक्की या.
फक्त मंडेला ऑफ असतं.
मंडेला ऑफ असतं ना? हां, मंडेला नसतं ना, बाकीच्या वारी रेग्युलर असतात.
रेग्युलर असतं.
ठीक आहे, thank you. आपण विचारून घेऊया. कसा हा बोंबलाचा वाटा?
हा शंभरचा आहे, दीडशेला दोन.
हा पूर्ण शंभरचा आहे ना? हे दीडशेला दोन भेटणार तुम्हाला, तुम्ही बघू शकता, मीडियम साईजमध्ये आहे. आणि कोलंबीचा?
शंभर, दीडशेला दोन.
शंभरचा आहे, दीडशेला भेटणार तुम्हाला. दोन वाटे आहे का? दोन वाटे. आणि हे पापलेट?
ती अडीचशेची आहे, दोनशेला.
हे बघा, अडीचशेचे दोनशेला भेटणार तुम्हाला. हे बघा, असं तुम्ही एंट्री करता ना आतमध्ये, एकदम बाजूलाच बसते ताई.
काय ग राणी, काय करते? व्हिडिओ करते आमचा.
येस.
मग मासे कापताना का?